नमस्कार, RANI'S Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचा खूप खूप स्वागत आहे. आज मी या ठिकाणी अस्सल गावरान वांग्याची भाजी बनवणार आहे. ही बनवायला खूप सोपी आहे, झटपट बनणारी आहे आणि खायला तर खूपच अप्रतिम लागते. चला तर मग आपण झटपट या रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम या ठिकाणी मी पाव किलो वांगे घेतलेले आहेत. वांगे या ठिकाणी छोटे छोटे बघून घ्यायचे आहेत आणि आपल्याला गावरान वांगेच वापरायचे आहेत बरं का. भरलेल्या भाजीला गावरान वांगे छान लागतात. आता या ठिकाणी आपल्याला एका टोपल्यामध्ये किंवा बाउलमध्ये पाणी घ्यायचं आहे, कारण लगेचच आपल्याला हे वांग्याचे असं काप करून आपल्याला पाण्यामध्ये टाकायचे आहेत, म्हणजे आपले वांगे काळे पडणार नाहीत. हे पहा, या प्रकारे आपल्याला या वांग्याचे असं मधून दोन भाग करून घ्यायचे आहेत. दोन म्हणजे असं दोन वेळेस कापलं ना आडवाने असं तर चार भाग होतात आणि याच्यामध्ये व्यवस्थित आपल्याला बघता सुद्धा येतं की किडे वगैरे काही आहेत का नाही. आता संपूर्ण वांगे कापून झालेले आहेत. आता या ठिकाणी आपण याचा मसाला बनवून घेऊया. या ठिकाणी शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे. कूट थोडंसं जास्तच घ्यायचं आहे आपल्याला. आता याच्यामध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ, हळद आणि मिरची घालायची आहे. आता मीठ, मिरची, हळद आपापल्या चवीनुसार किंवा प्रमाणानुसार आपण घालू शकतो. आणि याच्यामध्ये एक चमचा भरून धनिया पावडर सुद्धा घातलेला आहे. धनिया पावडरमुळे काय होतं, भाजीला खूप छान टेस्ट येते. आता सर्व सुके मसाले आपल्याला छान असे मिक्स करून घ्यायचं आहे. आता याच्यानंतर आपल्याला याच्यामध्ये घालायचं आहे एक माप तेल. तेल हे ऑप्शनली आहे, नाही घातलात तरी चालतं. तेलाऐवजी तुम्ही दही किंवा ताक घातलात तरी चालतं, पण मी या ठिकाणी तेल घातलेले आहे. आणि यानंतर याच्यामध्ये थोडंसं पाणी घातलेलं आहे, कारण आता आपल्याला याचं छोटंसं पेस्ट बनवून घ्यायचं आहे, कारण ही पेस्ट आपल्याला वांग्यामध्ये भरायचं आहे, म्हणून याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून मी घट्ट ह्याचं पेस्ट बनवून घेतलेलं आहे. जर तुम्ही दही घातलात तर पाणी घालण्याची आवश्यकता नाही, दह्यामध्येच आपल्याला छान हे पेस्ट करून घेता येतं. बघू शकता या ठिकाणी आता पेस्ट किंवा मसाला म्हणू शकतो आपण, या भाजीचा मसाला तयार झालेला आहे. आता या ठिकाणी आपल्याला काय करायचं आहे, हा जो मसाला आहे हा मसाला आपल्याला ह्या वांग्यामध्ये छान भरून घ्यायचा आहे. मसाला याच्यामध्ये भरपूर भरायचा आहे, मसाला भरायला कंजूशी करायचं नाही, छान असं भरून मसाला याच्यामध्ये भरायचे आहेत. भरलेल्या वांग्याची भाजी करताना आपल्याला वांगे जे आहेत छोटे छोटे घ्यायचे आहेत. हे पहा, या प्रकारे आपल्याला संपूर्ण वांग्यामध्ये काय करायचं आहे, असा मसाला भरून घ्यायचा आहे. असं भरल्यामुळे काय होतं, वांग्याची भाजी छान लागते. कोणी कोणी हा मसाला वरून टाकतात, वांगे उगं तेलामध्ये फ्राय करून हा जो सुका मसाला आहे हा वरून टाकतात, पण जास्तीची आवड असते, पण अशी भाजी ना खूप छान बनते. आता वांगे भरून सुद्धा इतका मसाला उरलेला आहे बघू शकता. आणि या ठिकाणी मी एक मोठा टोमॅटो कापून घेतलेला आहे. आता एक पॅन ठेवायचा आहे गॅसवरती. पॅनमध्ये एक ते दोन माप तेल टाकायचं आहे. तेलाला छान कडकडीत गरम होऊ द्यायचं आहे. त्याच्यामध्ये जिरे मोहरी टाकायचं आणि छान असं कढीपत्ता टाकायचं. हे सुद्धा छान असं कुरकुरीत भाजू द्यायचं कढीपत्त्याला. यानंतर या ठिकाणी अद्रक लसणाची पेस्ट घालायची आहे.
आज मी या भाजीमध्ये कांदा घालणार नाही, बिना कांद्याची रस्सा भाजी करायची आहे. बिना कांद्याची ही जी रस्सा भाजी आहे ना, इतकं छान लागते ना, तुम्ही एकदा करून बघा. या ठिकाणी आता हे अद्रक लसूण छान भाजून घ्यायचं आहे. अद्रक लसूण मात्र आपल्याला या ठिकाणी छान असं जास्त घालायचं आहे. जितकं जास्त अद्रक लसूण घातलो तितकं ही भाजी छान लागते. आता थोडंसं लसणाचा रंग बदलत आला की याच्यामध्ये आपल्याला खोबरं घालायचं आहे. या ठिकाणी अर्धी वाटी बारीक खिसलेली खोबरं घातलेली आहे. वांग्याच्या भाजीला खोबरं घातलं तरच त्या भाजीला छान असं टेस्ट येते. याच्यामुळे आपल्याला छान खोबरं घालायचे आहे. खोबरंसुद्धा छान भाजून घ्यायचं आहे. खोबऱ्याचा रंग बदलल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला थोडंसं मीठ, मिरची आणि हळद घालायची आहे. आता या ठिकाणी आपल्याला मीठ मिरची थोडंसं कमी कमीच घालायचं आहे, कारण आपण मसाल्यामध्ये सुद्धा मीठ मिरची घातलेली आहे, त्याच्यामुळे आपल्याला या ठिकाणी थोडंसं कमी कमीच घालायचं आहे. मीठ मिरची घातल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला टोमॅटो घालायचे आहेत. हे टोमॅटोसुद्धा आपल्याला छान परतून घ्यायचे आहेत. आता यानंतर आपल्याला या ठिकाणी घालायचे आहेत हे वांगे, जे आपण भरून घेतलेले वांगे आहेत ते वांगे याच्यामध्ये घालायचे आहेत आणि याला सुद्धा छान असं परतून घ्यायचं आहे. एक मिनिटापर्यंत त्याच्यामध्ये आपल्याला पाणी घालायचं नाही. एक किंवा दोन मिनिटापर्यंत आपल्याला हे वांगे छान असं भाजून घ्यायचे आहेत. म्हणजे हा जो मसाला बनवला होता आपण याच्यामध्ये जर आपण वांगे भाजून घेतलो ना तर वांग्याची जी वरची साल आहे ती खूप छान लागते. कोणा कोणाला वरची साल आवडत नाही, म्हणजे असं चव लागत नाही म्हणतात, पण या प्रकारे जर आपण ह्या मसाल्यामध्ये वांगे भाजून घेतलो ना तर वांगे खायला सुद्धा खूप छान चव लागतात. आपण जेवण करताना रश्श्यासोबत वांगा कोणी कोणी खात नाहीत, मग आता जर या प्रकारे जर आपण भाजी केलं तर वांगा थोडंसुद्धा शिल्लक राहणार नाही. तुम्ही एकदा या प्रकारे वांग्याची भाजी करून बघा. आता याच्यामध्ये आपल्याला दोन ग्लास गरम पाणी घालायचं आहे. पाणी आपल्याला अजिबात थंड घालायचं नाही. कुठल्याही रश्श्याच्या भाजीला आपल्याला थंड पाणी वापरायचं नाही. अगदी कडकडीत गरम करून या ठिकाणी मी दोन ग्लास पाणी घातलेलं आहे मोठ्या ग्लासानं. आता या ठिकाणी बघू शकता छान असं ह्या वांग्याला उकळी आलेली आहे. पाणी गरम घातल्यामुळे एकदम झटपट या ठिकाणी लवकरच उकळी आलेली आहे. आता उकळी आल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये जो आपण मसाला ठेवला होता उरलेला तो मसाला या ठिकाणी घालायचा आहे. संपूर्ण मसाला घालायचा आहे. जर तुमच्याकडे हा मसाला उरला नसेल तर तुम्ही वरून थोडंसं शेंगदाण्याचं कूट घालू शकता. आता हे कूट घातल्यानंतर आपल्याला परत तीन ते चार मिनिटं शिजवून घ्यायचे आहेत. वांगे लवकर शिजतात, वांगे शिजायला जास्त वेळ लागत नाही, कारण आपण याला मसाल्यामध्ये सुद्धा आधी वाफून घेतलेला आहे, म्हणजे छान भाजून घेतलेला आहे, त्याच्यामुळे हे वांगे पटकन शिजतात. तर बघू शकता या ठिकाणी आपल्याला आता झाकून ठेवायचं आहे. झाकल्यामुळे उकळी पटकन येते आणि भाजी लवकर शिजते. तीन चार मिनिटांनंतर भाजी या ठिकाणी आता शिजलेली आहे आणि मी गॅस बंद केलेला आहे. या ठिकाणी थोडंसं रसा रसाच बनवलेला आहे मी. जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही घट्ट बनवू शकता, पण ही भाजी जी आहे थंड झाल्यानंतर परत याची छान घट्ट ग्रेव्ही तयार होते, त्याच्यामुळे थोडंसं पातळच ठेवायचं. तर बघू शकता या ठिकाणी आता ही भाजी थंड झालेली आहे आणि याची अशी घट्टसर ग्रेव्ही तयार झालेली आहे. शिजताना जितकी पातळ होती तितकी पातळ राहिली नाही, थोडीशी घट्ट झालेली आहे.
तर या ठिकाणी आपली चमचमीत झणझणीत गावरान वांग्याची भाजी तयार झालेली आहे. भरलेली वांग्याची भाजी या ठिकाणी आपली तयारी झालेली आहे. जर तुम्हाला ही माझी आजची रेसिपी आवडली असेल तर नक्कीच माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करावे. व्हिडिओ बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.